जरंग्यांच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर दिलं पाहिजे सर आम्ही सुद्धा मराठा समाजासाठी काम करणारे कार्यकर्ते आहोत त्यामुळे मागे म्हटलं होतं की मनोज जरांगे म्हणजे मराठा समाज नाही सरकार कुठे आहे काय काढणार आहे सरकार नाही तर प्रत्येक दोन्हीच्या संदर्भामध्ये जे विषय आहेत याच्या बाबतीमध्ये सरकार सरकारच्या स्तरावर विचारविमय सुरू आहे ते सुरू आहे मला वाटतं लक्ष्मण हाकेंनी आता त्यांच्या उपोषणही स्थगित केलेलं आहे पण तो मार्ग निघेल आणि दोन्ही बाजूंना शेवटी मराठ आरक्षणाचा मुद्दा तेवढाच महत्वाचा आहे महत्त्वाचा महत्वाचा ओबीसीच्या मागण्याचा सुद्धा निघालेला आहे आरक्षणामध्ये आपण आतापर्यंत एकच समाजाला आता जरांगीने असं सांगितलेलं आहे की मुस्लिम समाजाला सुद्धा आरक्षण दिलं पाहिजे असं की मुळात आरक्षणाचे आंदोलन हे आता भरकडत चाललेले आहे याचं गांभीर्य कमी झालेलं आहे आपल्या सरकारनं आमच्या सरकारनं दहा टक्के आरक्षण मराठा समाजाला दिल्याचा निर्णय झाला सभागृहात एकमुखी निर्णय झाला आज एकमुखी निर्णय झाल्याच्या नंतरही आज विरोधी पक्ष वेगळी भूमिका मांडतात बरं जागा वाटपाचं काय ठरलेलं आहे भाजपाला एकशे पंचावन्न जागा साठ जागा शिवसेनेला निर्णय करतील तर यांच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर दिलं पाहिजे सरंगी आम्ही सुद्धा मराठा समाजासाठी काम करणारे कार्यकर्ते आहोत त्यामुळे मागे म्हटलं होतं की म्हणून जरांगीम म्हणजे मराठा समाज नाही ना बाकी या समाजासाठी काम करणारे लोक का भरपूर आहेत आम्ही तर प्रत्यक्ष ग्राउंडवर काम करणारे कार्यकर्ते आहोत आहे की नाहीएम त्याच्याबद्दल कोण आक्षेप उमेदवार होता त्यांनी कार्यकर्त्यांचा इतका आग्रह होता की आम्ही काम केल्यानंतरही जर असे निकालत असतील म्हणून त्या आग्रहासो त्यांनी तो निर्णय केलेला आहे अपेक्षा <sum> <sum>